KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
आपणही प्रेम करतो बरं का, आपण आपण प्रेम करतो, पण तुम्हाला एक सांगतो मी, देवावर प्रेम कसं करावं, देवावर प्रेम कसं करावं आणि कुणासारखं करावं, नाही तर आपलं प्रेम आहे देवावर. कसं आहे, कथेची आरती झाली की कथाकाराला सांगावं लागतं माईकमध्ये, सगळ्या माय भगिनींना माता माऊल्यांना विनंती आहे, आपल्या पंचपाळातलं कुंकून हळद देवाच्या तोंडावर फेकू नका. असं कुणाला सांगावं लागतं आजी? कथाकाराला सांगावं लागतंय. हे आपलं प्रेम आहे. मला एक सांगा, तुमच्याकडं आता मला काही दिसलं नाही, पण तुमच्याकडं असं सुवासिनीला कुंकू लावतात का हो? लावतात का? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. एक एक दुसऱ्याला एकमेकीला लावता का तुम्ही? लावता ना? बरं, तुम्ही स्वतःला लावता का? लावता. मग स्वतःला कुंकू लावतो आपण, त्यावेळेला आरसा तुमच्या हातात असतो का नसतो? म्हणजे आरशात तोंड तुम्ही बघून कुंकू लावता का असं मोघमच लावता? सांगा ना मला. आरसा असतो ना? बरं, आरशात लावताना आता समोर आरसा आहे, समजा कपाटाच्या समोर कप उभं आपण आहे, मग असं कुंकू हातात घेऊन असं पटकन लावून मोकळं होतो का? कथेला यायच्या आधी ध्यानात आणा ना ज्याने त्याने आपलं आपलं. असा पदराचा काठ घेईन तो, असा इकडून कोरीन इकडून कोरीन, हा कुंकवाला कपाळाला लावायचे ना आपल्याला, काऊन आपण चांगलं दिसलो पाहिजे, ही भावना मनात आहे आणि असावा ना, ती चांगली भावना आहे, प्रत्येकाच्या मनात ती भावना चांगली. आपल्याला आपलं कुंकू सुंदर दिसावं, आपण लावलेला कपाळाचा तिलक टिळा तो चांगला दिसावा, ही भावना चुकीची आहे का बोला? होय बाबा, हे का चुकीची? अजिबात चुकीची नाही. आणि उलट मी तर माझा तर आग्रह असतो सचिन दादा, तुमच्या कपाळाला तिलक नाही उद्यापासून लावून या तुम्ही बी. मी आमच्या सगळ्यांना, हे आमचे यूट्यूबवाले आमचे दादा आहेत अरविंद दादा, ते मध्ये मध्ये कपाळाला टिळकच लावित नव्हते. त्यांना सांगितलं तुम्हाला सुद्धा कपाळाला टिळा लावावा लागेल, आमच्या बरोबर फिरायचं म्हणल्यावर कपाळाला टिळा लावावा लागेल, ड्रायव्हरला सुद्धा लावावा लागतो, लावला पाहिजे ना. काहून लावतो आपण हे? सुंदर दिसावं म्हणून. माय माऊल्यांना सुंदर दिसावं म्हणून आपण कारून कोरून कुंकू लावतो. दुसऱ्याला एकमेकींना लावायचं असलं तरी चांगलं लावतो, व्यवस्थित असं कुंकू घेतून लावतो असं.
आणि देवाला इथं पुढं देवाची मूर्ती आहे ना, आहे का नाही? माझ्या ग्रंथाच्या समोर कृष्णाचा फोटो आहे का नाही? बोला, आहे ना? हा, मग या फोटोच्या पुढं तुम्ही फक्त तिथं बसलात, मला दिसत नाही फोटो, मला दिसत नाही, तुम्हाला दिसतो सगळ्याला. फक्त जरा बारकाईनं बघा. मला काय सांगायचंय तुम्हाला, आपलं देवावर देवावर असलेलं प्रेम मला तुम्हाला सांगायचंय. कसं आहे कसं आहे ते सांगायचंय फक्त. त्या फोटोकडे बघा तुम्ही, तिथं त्या फोटोच्या खाली बघा, आता बी दिसन तुम्हाला असं कुंकू सांडलेलं असेल, हळद सांडलेली असेल इकडं तिकडं, अगरबत्तीचे तुकडे इकडं तिकडं पडलेले असतील, त्या कापसाचे ते धागे तसले वाती करून आणलेल्या त्या तिथं असत्यान भल्याला मोठ्या टाकलेल्या. मला एक सांगा, जेव्हा आमच्या माय मावल्या देवाला कुंकू लावायला येतात, पूजा करणं म्हणजे काय हो? पूजा करणं म्हणजे काय? पंचपाळातलं कुंकू घ्यायचं ना असं फेकायचं देवावर. मला एक सांगा, तुम्ही एकमेकींना कुंकू लावता, तुम्हाला जर एकमेकींनी असं कुंकू हळद लावताना लावायच्या ऐवजी असं पंचपाळातलं घेतलं आणि एकमेकीच्या तोंडावर फेकलं तर जमन का? सांगा ना मला, जमन का सांगा फक्त. नाही जमणार ना. जर एखाद्या माय माऊलीने असा प्रयोग केला कथेत येऊन, ती म्हणली जर मला मला लय प्रेम आता माझं उत्पन्न झालंय, माझ्या मनात लय प्रेम जागं झालंय, तुम्ही सगळ्या जणी कथेला आलात, आज माझी इच्छा आहे मला तुम्हाला सगळ्याला कुंकू लावायचे. तिने घेतला एवढा मोठा पंचपाळा आणला घरूनच भरून, आणि धर की असा फेक, धर की फेक तोंडावर. किती जणी शिव्या देतान तुम्ही तिला? देतान का नाही सांगा बरं. मग एक सांगा मला, जर आपल्या तोंडावर असं कुंकू आरव, अहो वेडावाकडा गंध जरी दुसऱ्याने लावला तिरपा थोडासा असा, तरी तो सहन होत नाही माणसाला. व्यवस्थित गंध आपल्या डो आपल्या कपाळाला लावावा ही आपली अपेक्षा आहे. अरे मग माझा भगवान परमात्मा सुंदर दिसावा हे तुम्हाला वाटत नाही का? सांगा ना. सुंदर दिसला पाहिजे, तो सुंदरच आहे. तुम्ही गंध लावला म्हणजे त्याचं सौंदर्य वाढणार आहे असं नाही. मला तर खरं सांगतो, माझ्याकडं माझी जी पूजा आहे त्या पूजेमध्ये जे फोटो आहेत त्या फोटोला गंध लावताना सुद्धा माझा हात थरथर कापतो. का माहितीये का? कारण त्या फोटोला ऑलरेडी गंध असतोच फोटोवर कोणत्या बी. पण आपण लावत असताना तर काही काही लोकांचा गंध बघतो मी, अख्खं देवाचं त्या फोटोवरचं देवाचं तोंड झाकून जाते, एवढं मोठं चंदन त्याच्यावर असं लेपते. बारीक लावा, असा नाजूक बारीक लावा, त्या फोटो आणखी सुंदर दिसला पाहिजे. इतकं सुंदर पूजा करा. प्रेम करा करायचं शिकलं पाहिजे हो. आणि ते प्रेम कसं करायचंय कुणी शिकवलंय आपल्याला? गवळणींनी शिकवलं, गोपिकांनी. मला एक सांगा, Vrindavan मध्ये आपल्या गावातलं कोण कोण गेलेलं आहे? हात वर करा.
Vrindavan मध्ये गेलेले अ पाच पंचवीस जणींचे हात वर गेलेत. पुरुष मंडळी दोघं तिघ जण गेलेत. ऐका ऐका, आता जे नाही गेले त्यांच्यासाठी सांगतो. हा, ओय बच्चे कंपनी, अहो त्यांना शांत करा ना, पोरांना शांत बसवा. आपल्या ज्यांच्या असेल त्यांनी मांडीजवळ घेऊन बसा, असे मोकळे सोडून देऊ नका. इकडे बघा, Vrindavan मध्ये आपण जर गेलो ना सज्जन हो, तर त्या Vrindavan मध्ये पूजा केल्या जाते देवाची. कोणत्या देवाची पूजा होती माहिती आहे का तुम्हाला? राधा कृष्णाची नाही, श्री कृष्णाची नाही, युगल कृष्णाची नाही. Vrindavan मध्ये पूजा केल्या जाते बालकृष्ण परमात्म्याची. बालकृष्ण म्हणजे छोटा कृष्ण परमात्मा, बाल लड्डू गोपाल, हातामध्ये असा लाडू आहे आणि तो छोटा भगवान परमात्मा. आपण गवळण म्हणतो ना, तळवे तळहात टेकीत टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, हो डाव्या गुडघ्यान गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. आपल्याकडे त्याला काय म्हणतात? रंगनाथ. आपल्याकडे तिकडं शब्द काय? लड्डू गोपाल. आणि आपल्याकडे काय म्हणतो त्याला? रंगनाथ. रंगनाथ रंगनी रंगनाथ तो म्या देखिला सये. अंगणात रांगतो म्हणून त्याचं नाव रंगनाथ आहे. त्या रंगनाथाच्या रंगामध्ये रंगून गेल्याशिवाय कळत नाही भक्ती काय येते. Vrindavan आतले लोक सज्जन हो कृष्णाला आज बी देव मानत नाहीत. Vrindavan आतले लोक प्रेम करतात. उन्हाळ्याचे दिवस असले की छोट कूलर आपल्या देवाच्या पुढे असते देवघरामध्ये. कूलर देवासाठी स्पेशल कूलर आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये उल्लनचे कपडे कृष्णाला घातलेले असतात. बघा तुम्ही, प्रत्येक ऋतूमध्ये देवाला स्पेशल एक बंगला असतो सुंदर छोटासा, आणि त्याच्यामध्ये रोज देवाला नैवेद्य दाखवल्या जातो. रोज संध्याकाळच्या वेळेला तिथल्या माय मावल्या कृष्ण परमात्म्याला झोपी घालतात, झोपी घालतात आणि देवाला झोपी घातल्यानंतर ते झोपतात. आपण आपल्याला जेवढ्या गोष्टी लागतात ना त्या सगळ्या देवाला करायला लावतात ते. हे प्रेम आहे. देवाच्या समोर दुधाचा ग्लास ठेवल्याशिवाय ते जेवण करत नाहीत.
एक लक्षात घ्या सज्जन हो, किती उपकार आहेत त्या, का करायचं त्याच्यावर प्रेम? त्या देवावर प्रेम का करावं आपण? कशासाठी त्याच्यावर प्रेम करायचंय? अहो जरा जरा बारकाईनं लक्षात घ्या, आपल्यावर त्याचे अनंत उपकार आहेत. त्या देवाचे आपल्यावर अनंत उपकार आहेत, म्हणून त्याच्यावर त्याच्यावर आपण प्रेम करायचंय. एकच दाना ज्वारीचा आपण शेतामध्ये नेऊन टाकतो, एक एक दाना, एका दाण्याचं एक झाड तयार होतं आणि त्या एका दाण्याचे हजारो दाणं देणारा तो परमात्मा आहे. केला का आपण कधी विचार त्याचे किती उपकार आहेत आपल्यावर? आणि म्हणून तो आपल्याला खाऊ पिऊ घालतोय सज्जना हो, आपल्या पोटाची चिंता तो काळजी करतो ना, म्हणून त्याची भक्ती करायची आहे. Vrindavan आतले लोक प्रेम करतात छोट्या कृष्ण परमात्म्याला, त्याला देव म्हणत नाही, ते म्हणतात ये हमारा लाला है, लाला लाला. छोट्या मुलाला Vrindavan आतले लोक लाला म्हणतात. आपल्या स्वतःच्या लहान लेकरावर जेवढं प्रेम आपण करतो ना, त्याच्यापेक्षाही जास्त प्रेम Vrindavan आतले लोक कृष्ण परमात्म्यावर करतात सज्जनो. बरं का भास्करराव, भास्करराव ना तुम्ही? हा, आपणही प्रेम करतो बरं का, आपण आपण प्रेम करतो, पण तुम्हाला एक सांगतो मी, देवावर प्रेम कसं करावं, देवावर प्रेम कसं करावं आणि कुणासारखं करावं? निष्पाप प्रेम. आपण एकमेकावर प्रेम करतो, घरातले माणसं एकमेकावर प्रेम करतात. मी तुम्हाला चॅलेंजनी सांगतो, सगळ्यात जास्त घरात माणसं प्रेम कुणावर करतात? आपण एकमेकावर प्रेम करतो, पण सगळे माणसं प्रेम करतात घरातले कुणावर? जो करता धरता माणूस आहे, माल ज्याच्या खिशातून बाहेर निघतो त्याच्यावर जरा जास्त प्रेम असतंय, बरोबर ना? पण खरं सांगू तुम्हाला, हे हे स्वार्थी प्रेम आहे, हे स्वार्थी प्रेम आहे. घरातला जो करता माणूस आहे, जो घरातल्या सगळ्या माणसांना कपडे आणून देतो, सगळ्या सुख सुविधा आणून देतो, घरात राशन आणून देतो, किराणा आणून देतो, जे पाहिजे त्या वस्तू घरातल्या सगळ्या माणसाला पुरवणारा घरातला जो मालक माणूस आहे, त्या मालकावर घरातले सगळे लोक प्रेम करतात. सगळ्याचं प्रेम असतंय त्या लो- त्या माणसावर, कारण तो आपल्यासाठी झटतोय हे आपल्याला दिसतंय. मग तो आपल्यासाठी करतो म्हणून आपण त्याच्यावर प्रेम करतो. हा स्वार्थ स्वार्थ झाला का नाही बोला? हे प्रेम कसं आहे? स्वार्थी प्रेम आहे. त्याने जर बघा तुम्ही आणखी नाही पहा, नवरा बायको असतील दोघं घरामध्ये, बायको नवऱ्याच्या पुढं पुढं करते कुठपर्यंत?
कुठपर्यंत? नवरा माल देतोय तोपर्यंत. एक दोन महिने जर घरामध्ये नवऱ्यानं किराणा आणून नाही दिला, घरामध्ये काही सामान आणून नाही दिलं, पैसा रुपया जर नाही दिला घरामध्ये, तर बघा बायकोचं प्रेम तसं राहतं का? त्याच्यात बदल होतोय. याचा अर्थ असा आहे, आपण एकमेकावर प्रेम करतो सज्जन हो, पण आपलं प्रेम स्वार्थी आहे. आणि देवावर आपल्याला जे प्रेम करायचंय ना, ते निस्वार्थी प्रेम करायचंय. घरामध्ये दोन लोकांवर आपण प्रेम करतो. एक मी तुम्हाला सांगितलं, कोणावर प्रेम करतो? घरातल्या कर्त्या माणसावर, मालकावर आपण प्रेम करतोय, पण ते स्वार्थी प्रेम आहे. पण आपल्याला देवावर प्रेम करायचंय, कुणासारखं प्रेम करायचंय? घरातल्या एका दुसऱ्या माणसावर आपण प्रेम करतो. मला वाटतं सगळ्यात जास्त आपण त्या दुसऱ्या माणसावर प्रेम करतो. कोण आहे तुम्हाला वाटत असेल तो दुसरा माणूस? आपल्याच घरातला तो दुसरा माणूस आहे, त्याच्यावर आपण सचिन दादा निस्वार्थी प्रेम करतो, निस्वार्थी. आणि ते प्रेम निष्पाप प्रेम असतंय, कसल्याही प्रकारचा स्वार्थ त्या प्रेमात नसतो. भास्कर दादा, भास्कर दादा, मी एक तुम्हाला प्रश्न विचारतो, विचारू का? हा, पण उत्तर द्या बरं का, माझी शपथ आहे तुम्हाला उत्तर द्यायचं. खरं सांगा, इमानदारीने सांगा, तुमच्या घरामध्ये, तुमच्या परिवारामध्ये तुम्ही सगळ्यात जास्त प्रेम कुणावर करता? हा, हो तुम्ही करते बरोबर आहे, पण तुमचं प्रेम सगळ्यात जास्त कुणावर आहे घरामध्ये? बघा, भास्कर दादांसाठी टाळी वाजवा, टाळी वाजवा एकदा. काय म्हणले माहितीये का ते? ते म्हणले लेकरांवर माझं प्रेम आहे. आता कोणत्या लेकरावर हे नाही सांगितलं, मग लहान लेकरावर का मोठ्या लेकरावर? <laughs> लेकरांवर सांगितलं, त्यांनी मोकळे झाले. विनोदाचा भाग सोडा. हा प्रश्न जर मी कुणाला बी विचारला ना दा बाबा, तर ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याचं त्याचं उत्तर वेगळं असेल. कुणी म्हणेल माझं प्रेम माझ्या आईवर आहे, कुणी म्हणेल माझं प्रेम माझ्या बापावर आहे. माझा प्रश्न आहे माझा प्रश्न आहे सगळ्यात जास्त प्रेम आपण कुणावर करतो? हा प्रश्न आहे. सगळ्यात जास्त या शब्दाखाली तुम्ही अंडरलाईन करा. कुणी म्हणेल आईवर माझं सगळ्यात जास्त प्रेम आहे, कुणी म्हणेल बापावर सगळ्यात जास्त प्रेम आहे, कुणी म्हणेल भावावर माझं सगळ्यात जास्त प्रेम आहे. प्रत्येकाचं वेगळा वेगळा उत्तर असू शकतं. आता ऐका सचिन दादा, मी सांगतो, सगळ्यात जास्त तुम्ही आम्ही आपण सगळेजण आपल्या घरामध्ये आपल्या परिवारात निस्वार्थी प्रेम कुणावर करतो त्याचं उत्तर मी सांगतो. माझं उत्तर जर तुम्हाला खरंच मनातून पटलं तर जोरदार टाळी वाजवायची, आणि जर माझं उत्तर नाही मनात तुम्हाला जर नाही आवडलं तर टाळी वाजवायची गरज नाही, तेवढा बी त्रास घेऊ नका.
सांगू का उत्तर भास्करराव? सगळ्यात जास्त आपण इथं मंडपात बसलेले, सगळ्यात जास्त तुम्ही आम्ही आपण प्रेम कोणावर करतो आहे का? आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सगळ्यात छोटं जे बाळ आहे, एक दीड वर्षाचं छोटं बाळ, त्या बाळावर सगळ्यात जास्त माणसं प्रेम करतात, सगळ्यात जास्त. आपण प्रेम करू याच्यात नवल नाही. अहो या आमच्या माय मावल्याने घरातलं छोटं बाळ आहे ना, एक वर्षभराचं, नेमकंच उभं राहिलंय, नेमकंच एक एक पाऊल टाकायला लागलंय. छोटंसं बाळ, सुंदर गोरं गोमटं लेकरू, त्या लेकराला सकाळी सकाळी माईनं आंघोळ घालावी आणि आंघोळ घालून त्याच्या अंगावर चांगले कपडे घालावेत, शृंगार करावा त्याचा सुंदर, गालाला काजळाचा टिपका लावावा, डोळ्याला काजळ लावावं त्या बाळाच्या. आणि या माय मावल्यांनी त्या छोट्या बाळाला आपल्या घराच्या दारामध्ये अर्थात अंगणामध्ये आणून उभं करावं. बाळाला अंगणात आणून उभं केलं की भास्करराव जाणारा येणारा माणूस त्या छोट्या बाळाला पाहतो. त्या सुंदर बाळाकडं पाहिलं की त्या माणसाला मोह आवरत नाही आणि पटकन तो माणूस त्या बाळाला उचलतो आणि उचलून कडेवर घेतो. कडेवर घेतो. ज्या वेळेला तो माणूस कडेवर घेतो त्यावेळेला तो माणूस हा विचार करीत नाही की ज्या लेकराला, ज्या बाळाला आपण उचललंय ते बाळ आपलंच आहे का दुसऱ्याचं आहे, हा विचार त्याच्या मनात येत नाही. हे बाळ आपल्या जातीचं आहे का दुसऱ्या जातीचं आहे, हे आपल्याच धर्माचं आहे का दुसऱ्या धर्माचं आहे, नाही विचार करत माणूस. रस्त्यानं जाणारा येणारा माणूस त्या छोटं बाळ आहे, सुंदर दिसतंय ना, त्या छोट्या बाळाला उचलतो आणि कडेवर घेतो आणि नुसतं कडेवर घेऊन थांबत नाही दादा, तो माणूस त्या बाळाची पटकन काय करतो, पप्पी घेतो. ऐका सज्जन हो, ज्या वेळेला अनोळखी माणूस त्या बाळाला उचलून कडेवर घेतो, त्या बाळाची पप्पी घेतो ना, त्या वेळेला त्या माणसाच्या मनामध्ये पाप वासना नाही. ज्या वेळेला तो माणूस छोट्या बाळाची पप्पी घेतो त्या वेळेला त्या मोठ्या माणसाच्या मनात पाप नाही आणि बाळाच्या बी मनात त्या माणसाविषयी पाप नाही. याला म्हणावं निष्पाप प्रेम, निस्वार्थी प्रेम याला म्हणावं सज्जन हो. इतकं पवित्र प्रेम आहे ते, पवित्र नातं आहे ते. लेकराला जर आपल्या अंगावर खांद्यावर घेतलं तर सांगा सज्जन हो, मनामध्ये कधी वाईट भावना येते का? नाही येऊ शकत. आणि तितकं पवित्र, तितकं निर्मळ आणि तितकं शुद्ध प्रेम कुणावर करायचे बोला? भगवंतावर. अरे माझ्या गवळणींनी, गोपिकांनी भगवंतावर प्रेम केलं, पण ते प्रेम इतकं पवित्र प्रेम होतं सज्जन हो, इतकं पवित्र प्रेम होतं, त्याच्याशिवाय त्या गोपिकांना एक क्षण भी करमत नव्हतं. म्हणून ऐका, भगवान वेदव्यास कोण आहे ते वेदव्यास?
ज्या व्यासांनी हा भागवत ग्रंथ निर्माण केला, मला सांगा, जर हा भागवत ग्रंथ या ठिकाणी तयार झाला नसता तर आपण देवावर प्रेम करू शकलो असतो का सांगा? नसतो करू शकलो. अरे त्या देवावर प्रेम कसं करावं हे गवळणीने आपल्याला जरी सांगितलं असेल, पण त्या गवळणी कोण आहेत आणि त्या कशा होत्या? देवासी एकरूप झालेल्या गवळणी, त्याच्याशिवाय क्षणभरी नविसंबे जगत्रय जीवना. काय म्हणतात गवळणी? कानया रे कानया रे कानया रे जगजेठी, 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 कानया रे
कानया रे
हरी बोल
जगजेठी,
देई भेटी एक वेळा,
देई भेटी एक वेळा,
देई भेटी एक वेळा, कानया रे कानया रे कानया रे जगजेठी, कानया रे कानया रे कानया रे जगजेठी. ताली की सेवा करिए एक साथ एक साथ. हरी बोल.
श्री राधे. काय मोकली लेवनी सावधानी वेणीले,
काय मोकली लेवनी
सावधानी वेणीले, काय मोकली लेवनी सावधानी वेणीले, काय मोकली लेवनी सावधानी वेणीले, कानया रे कानया रे कानया रे जगजेठी, कानया रे कानया रे कानया रे जगजेठी,
कानया रे कानया रे कानया रे जगजेठी.
येतवरी होता संग अंगे अंग लपविले,
येतवरी होता संग अंग अंग
लपविले, येतवरी होता संग अंगे अंग लपविले.
हो.
कन्हैया कान्हा.
ओ काना तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे हे तुका म्हणे पाहिले मागे, तुका म्हणे तुका म्हणे पाहिले मागे, एवढ्या वेगे अंतरला, एवढ्या वेगे अंतरला. तुका म्हणे पाहिले मागे, एवढ्या वेगे अंतरला, एवढ्या वेगे अंतरला.
कानया रे कानया रे
कानया रे जगजेठी, कानया रे कानया रे कानया रे जगजेठी, कानया रे कानया रे कानया रे जगजेठी जगजेठी जगजेठी. बोलिए कृष्ण कन्हैया लाल
की जय.
प्रेम केलं गवळणी.